पुण्यामध्ये भाजप आणि Congress चं आंदोलन झालं. दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात जोरदार आंदोलन केलं. Congress च्या नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून दोन्ही पक्षांची आंदोलनं झाली. यावेळेला दोन्ही बाजूंकडून एकमेकांवर आरोप करण्यात आले. Congress कार्यालयावर आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखलं, तर भाजपच्या कार्यालयावर आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या कार्यकर्त्यांनाही पोलिसांनी रोखलेलं आहे.
येऊन आंदोलनाचा प्रयत्न केलेला. अहो, जनतेचे जे प्रश्न, युवकांचे जे प्रश्न जे देशातले, राज्यातले, त्यासाठी तुम्हाला आम्ही कधी आवाज उठवताना बघितलेलं नाहीये आणि तुम्ही इथं आंदोलन करताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे होती. आज संपूर्ण देशभर युवक Congress तर्फे जे नॅशनल हेराल्डच्या प्रकरणात ज्या पद्धतीने जाणून बुजून विरोधी पक्षनेते आमचे राहुलजी गांधी असतील किंवा सोनियाजी गांधी असतील यांना अडवण्याचा प्रयत्न करतात, त्याचा निषेध म्हणून आम्ही आंदोलन करतोय.
भाजपचे कार्यकर्ते आमच्या Congress भवन मोर्चा आवारात येण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना आम्ही आवारात येऊन देणार नाही. पण आम्ही युवक Congress तर्फे त्यांच्या कार्यालयात जाऊन आंदोलन करायची ताकद सुद्धा युवक Congress च्या कार्यकर्त्यामध्ये आहे. भाजपच्या प्रत्येक नेत्यांनी कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं.
Zee 24 Taas.